नर्मदे हर, नर्मदे हर. पंचवीस नोव्हेंबर गुरुवार. काल रात्री छोटा बडदामध्ये संध्याकाळी जेवायला गेलो होतो. तेथे रोटी, सब्जी आणि थोडा गूळ असे जेवण होते. नंतर छान ताक होते. वर प्रत्येकाला अकरा रुपये दि दक्षिणा घरातल्या प्रमुख स्त्रीने दिली व सगळ्यांना नमस्कार केला. आज सकाळी त्यांच्याकडे चहाला बोलावले होते. गेले चार पाच दिवसात जिथे जिथे आम्ही मुक्काम केला तिथे वीस पंचवीस परिक्रमावासी होते आणि मी एकटी स्त्री. पण माझाही संकोच आता गळून गेला आहे. मी या वातावरणाला सरावले आहे. तेरा तारखेला नर्मदा विद्यालयात प्रवेश घेतला आहे. लौकिक शिक्षणात तीन वर्ष प्री प्रायमरी, नंतर प्रायमरी, सेकंडरी, कॉलेज एवढे शिक्षण पदवीपर्यंत आवश्यक आहे. आता या विद्यालयात मी कोणत्या इयत्तेत आहे हे काही कळले नाही, कारण परीक्षा घेणारी मैया, पेपर काढणारी मैया, पेपर तपासून पास करणारीसुद्धा मैयाच. गेले दोन दिवस पेपर्स जरा सोपे होते, पण आजचा पेपर जरा कठीण होता. रोजच सध्या आम्ही वीस एक किलोमीटर चालतो आहोत. आज सकाळी साडेसहाला छोटा बडदाहून निघालो. बडदा सोडला आणि कच्चा रस्ता सुरू झाला. सुंदर सूर्य उगवत होता. त्याच्याकडे पाठ करून आम्ही चालत होतो. जणू काही तो सांगत होता, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याची सोनेरी किरणे जवळच्या शेतावर पसरली होती. ती पाहून कविता ओठावर आली. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनी या दूर, झाडांनी किती मुकुट घातले डोईस सोनेरी. प्रवासाला सुंदर सुरुवात झाली. ओली, सेगावा, दहीबैडा, पिपलोद, कसरावद एवढा प्रवास करून साडेतीनला कसरावदला पोचलो. सेगावला एका शेतातल्या माणसाने हाक मारून चहा दिला, तो घेतला. सकाळचा उत्साह होता, त्यामुळे वेळ न घालवता दहीबैड्याला आलो. दहीबैडा थोडा उंचावर, म्हणजे महाडची पांडवलेणी आहे साधारण तेवढ्या उंचीवर चढून गेलो. तेथे प्रसिद्ध नाखूनवाले बाबा आहेत, त्यांचे दर्शन घेतले. तेथे विष्णूचं नृसिंह अवतार, नृसिंह अवतारातलं म्हणजे नृसिंहाचं पण देऊळ आहे. ते नाखूनवाले बाबा नृसिंह अवताराची आराधना करतात म्हणून त्यांची नखं वाढलेली आहेत. जसे आपण रायगडावर जगदीश्वरा मंदिरापर्यंत चालत जातो तसे चालत जावे लागते आणि तेथे जाऊन नृसिंहाचे दर्शन आम्ही घेतले. तेथे ते देऊळ होतं. नाखूनवाले बाबांच्या इथे बालभोग म्हणजे पोहे, नाश्ता आणि चहा घेतला. नाखूनवाल्या बाबांनी सांगितले की त्यांना येथे राहण्याची नृसिंहाची आज्ञा झाली म्हणून दूरवरून ते येथे आले आणि ते आता नृसिंहाची सेवा अर्चना करतात. आश्रम बांधला आहे, गोशाळा आहे. तेथून पुढे पिपलोदला आलो. तेथेही नृसिंह मंदिर आहे, आश्रम आहे. तेथेही दर्शन घेतले आणि पुढे निघालो आणि बरगुद या छोट्या गावी आलो.
तेथे एक मोटरसायकलवाल्याने रस्ता दाखवला आणि पुढे प्रवास सुरू झाला. तोपर्यंत आम्हाला भेटलेले महाराष्ट्रीयन बाबा मागून आले. त्यांनी हाक मारली, ताई हा नाही, पुढचा रस्ता आहे, असं शेतातल्या बायका सांगतायत. पुन्हा थोडे मागे आलो आणि पुढे चालायला लागलो. कोपऱ्यावर चहाची टपरी होती. त्यांनी चहा प्यायला हाक मारली. तेथे शिरलो, चहा घेतला. त्यांनी पुढचा रस्ता सांगितला. तेथून निघालो. तो गावाच्या शेवटच्या घराजवळ आलो. तेथून त्या घरातल्या मुलीने पुढचा रस्ता दाखवला. घराच्या मागच्या बाजूने गल्लीतून वाट झुडपात जात होती. इथून परीक्षेला सुरुवात झाली. गेल्या दोन दिवसात काटेरी जाळी लागली नव्हती, त्याला आता सुरुवात झाली. झाडी वाढत चालली. रस्ता वर खाली सुरू झाला. पुढे खूप चिखल होता म्हणून जरा वर चढलो, पण तेथून पुढे रस्ता नव्हताच. सगळी काटेरी झाडी. हातापायाला पुन्हा काटे लागले. नर्मदे हर असा आवाज दिला. कोणी परिक्रमावासी चालले होते, त्यांनी सांगितले खालूनच या, वरून नाही. पुन्हा खाली उतरलो. चिखलातून तसेच पुढे गेलो. रस्ता चालत होतो. मागे पुढे कोणी नाही, परिक्रमावासी सुद्धा नव्हते. एका पायवाटेवरून पुढे गेल्यानंतर एक मोटार बाईक आली. त्यांनी सांगितले अमुक एका मार्गावरून जा. त्याप्रमाणे जायला सुरुवात केली. वाट नदीपर्यंत आली. नदी जरा मोठीच होती. खोलीचा अंदाज येत नव्हता. फ्लो मोठा होता. नदीत पाय टाकायला भीती वाटत होती. पलीकडच्या किनाऱ्यावर आज कुणीच नव्हतं. बराच वेळ नर्मदे हर नर्मदे हर असा आवाज दिला, पण वाट दाखवायला कुणीही आलं नाही. किनाऱ्याच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत बघितलं, कुठे ओलांडता येते का, पण नाही. मागे जावं की काय असा विचार करत पाच दहा मिनटं तेथेच थांबलो आणि थोडेसे मागे फिरलोही. तोपर्यंत एक बाईक आली. मी त्याला विचारले, कसरावद? तो म्हणाला हाच रस्ता. मी त्याच्या मागे धावतच गेले. तो नदीतून कुठल्या जा बाजूने बाईक घालतो ते बघायला, आणि सुदैवाने मला ते दिसले. आणि मग आम्ही पण नर्मदे हर म्हणत गुडघाभरपेक्षा जास्त खोल नदीत पाय घातले. मी पुढे, ओक मागे, असे आम्ही नदी क्रॉस करून पुढे आलो. टेन्शन, ऊन आणि आधीचा प्रवास यामुळे दमलो होतो. पुन्हा रस्ता वर चढायला लागला. थोडे पुढे आलो, जरा बाभळीची सावली दिसली. मी ओकांना म्हटले, पाच मिनटं थांबूया, पाणी पिऊ, मग पुढे जाऊ. नदी क्रॉस केल्यानंतर सुद्धा रस्त्यात येईपर्यंत दीड दोन किलोमीटरचा रस्ता होता. मेन रोडला लागलो. लगेच उसाचं गुऱ्हाळ होतं. त्याने आवाज दिला, माई या रस प्या. मग काय, दमलो होतो. पावणे तीनच्या सु पावणे तीनचा सुमार झालेला होता. गुऱ्हाळात शिरलो, तेथे बसलो. आमच्या मागोमाग एक गाडी म्हणजे कार तेथे थांबली. त्यातून एक अख्खं कुटुंब उतरलं.
आम्हाला बघितल्यावर कुटुंब प्रमुख आमच्या जवळ येऊन बसला. आमची विचारपूस त्यांनी केली. आमच्या रसाचे पैसेही त्यांनीच दिले आणि ते कुटुंब निघून गेलं. मग आम्ही पुन्हा रस सांगितला. तोपर्यंत आणखी एक माणूस तिथे आला. आमच्याजवळ बसला. आमची विचारपूस केली आणि म्हणाला, येथेच माझा आश्रम आहे, मेकला सुताश्रम, छान शेतात आहे. माताजी पिताजी आप मेरे साथ चलो. आम्ही बर म्हटले. तो म्हणाला, मी तुमचं सामान बाईकवरून घेऊन जातो, तुम्ही पण बाईकवरून येता का? आम्ही म्हटले नाही, आम्ही चालत येतो. मग तो आमचे सामान घेऊन पुढे गेला आणि आम्ही रस्ता क्रॉस करून शेतातून चालत त्याच्या आश्रमात गेलो. आश्रम अतिशय सुंदर आहे. मोठा हॉल आहे. तेथे आम्ही जवळजवळ वीस पंचवीस जण आहोत. बांधलेले संडास बाथरूम आहेत, त्यामुळे स्वच्छ आंघोळ, कपडे धुणे, इतर विधी सुखाने झाले. सात वाजता जेवण, पोळ्या, भाजी, खिचडी, कढी, आमटी, लोणचं, सॅलेड, नारळाची चटणी असं चौरस जेवण झालं आणि आमची अंथरुणं लागलीसुद्धा. आत्तापर्यंतच्या प्रवासातलं वैशिष्ट्य म्हणजे सर्व गावातून जवळजवळ सगळ्यांकडे बाईक असतेच आणि कितीही छोटी पायवाट, चढ उतार, नदी नाला, शेत, पाणी काहीही असो, त्या तशा वाटेवरून कुटुंबाला घेऊन सुद्धा बाईकवाले सुखेनैव जाये करत असतात. आज प्रथमच सगळ्या प्रवासात शेवग्याच्या शेंगांची एकत्रित शंभर तरी झाडे पाहिली. अशा प्रकारे बारा दिवसांचा प्रवास जवळजवळ एकशे नव्वद किलोमीटरचा झाला. म्हटलं तर सुखाचा झाला. आम्ही तो एन्जॉय करतोय. रोज रात्री झोपताना खूप दमलेले असतो, पण सकाळ होताच मोठ्या उत्साहाने निघतो. सकाळचा प्रवास वेगाने होतो. बारानंतर गती कमी होते, पण गाव गाठतो, त्याचा आनंद असतो आणि झालेले श्रम कुठल्या कुठे निघून जातात. आणि मग उजाडल्यावर आणि मग उघड्यावर असो, गोठ्यात असो की बंदिस्त जागा असो, शांत झोप लागते आणि पुन्हा नव्या उत्साहाने नवीन दिवस सुरू होतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.